नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. आपल्याकडे नवरात्रीमध्ये देवीचे घट बसवण्याची परंपरा आहे. म्हणूनच आज आपण देवीला प्रसाद म्हणून दाखवला जाणारा एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे कडाकणी. या कडाकण्या देवीच्या घटाला बांधून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीमध्ये पंचमी, सप्तमी, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी देवीला कडाकण्यांचाच नैवेद्य दाखवला जातो. कडाकण्या या नावाप्रमाणेच कडक असतात, म्हणूनच त्यांना कडाकण्या असं म्हटलं जातं. त्यासाठीच आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळ आणि गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला गुळवणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये अर्धा कपाला थोडंसं कमी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. पाणी उकळत बसण्याची गरज नाही. हा गूळ आहे तो आपल्याला पाण्यामध्ये फक्त विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी हे पाणी आपल्याला गरम करायचं आहे. त्यासाठी गूळ एकदम बारीक चिरून घेतल्यामुळे अगदी लवकरात लवकर पाण्यामध्ये विरघळला जातो. बघू शकता 2-3 मिनिटातच गूळ अगदी विरघळला गेलेला आहे. आता हे गरम केलेलं जे गुळवणी आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या बनवण्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. हे पीठ मोजण्यासाठी मी मेजरिंग कपचा वापर केलेला आहे. सगळे साहित्य मी याच कपाने मोजून घेतले. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसतील तर त्याऐवजी घरातील कोणत्याही एखाद्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने सगळे प्रमाण मोजून घेतले तरीसुद्धा चालेल. कडाकण्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन घालत आहे. कडाकण्या चवीला गोड असतात, पण त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातल्यामुळे चवीला आणखीन चांगल्या होतात, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ घातलं. त्यानंतर इथे आपल्याला 4 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलं. एका कपासाठी बरोबर 2 चमचे या प्रमाणामध्ये 2 कप गव्हाच्या पिठासाठी बरोबर 4 चमचे असं तेलाचं मोहन करायचं. गव्हाचं पीठ, बेसन आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, ते अगोदर आपण चांगलं कोरडंच मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं. सुरुवातीला हे गरम आहे, त्यामुळे चमच्यानेच अगोदर चांगलं मिक्स करत राहायचं. त्यानंतर हाताला सोसवेल असं झाल्यानंतर हे तेलाचं मोहन जे आहे ते पिठाच्या प्रत्येक कणाकणाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. कडकडीत असं तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्या कडाकण्या ज्या तयार होतात ते एकदम कुरकुरीत अशा तयार होतात. तेलाचं मोहन व्यवस्थित आहे हे कसं ओळखायचं तर पिठाचा असा मुटका वळायचा. बघू शकता छान असा पिठाचा मुटका वळला जातो. त्यानंतर दुसरीकडे गुळवणीसुद्धा व्यवस्थित असं गार झालेलं होतं. हे गुळवणी पूर्णपणे गाळणीतून गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये एखादं कसपट किंवा खडे असण्याची शक्यता असते.
2 कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप गूळ एवढं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. पाण्याचं सुद्धा प्रमाण अर्धा कप जरी घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि यामधून घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. लागलं तर तुम्ही आणखीन थोडंसं 1-2 चमचे पाणी वापरू शकता. मला इथे आणखीन 1-2 चमचे पाण्याची गरज वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन 1-2 चमचे पाणी घेऊन चांगला घट्टसर असा याचा गोळा मळून घेतला. तुमचं जर पीठ थोडंसं पातळ झालं असं तुम्हाला वाटत असेल तर अगदी थोडंसं यामध्ये गव्हाचं पीठ आणखीन मिक्स केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. पुरीला मळतो त्या पद्धतीने एकदम घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट अशी मी याची कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिट हे पीठ असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. 25 ते 30 मिनिट हे पीठ व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता पुन्हा एकदा 1 मिनिटभर हे चांगलं मळून घ्यायचं. हे पीठ बऱ्यापैकी घट्ट आहे, त्यामुळे बत्त्याने थोडंसं ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. कडाकण्या बनवण्यासाठी यामधून एकसारखे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. उरलेली कणिक ताटाने किंवा एखाद्या कापडाने झाकून ठेवा. आता हे गोळे आहेत ते एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. बोटाने अगदी एक ठिपकाभर याला तेल लावून घ्यायचं. शक्यतो पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, जेणेकरून हे अजिबात पोळपाटाला चिकटणार नाही. आणि याची एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ असे पारी लाटल्यामुळे कडाकण्या तेलात घातल्यानंतर अजिबात फुगत नाही, त्यामुळे त्या कडक होण्यासाठी मदत होते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पोळपाटाचा खालचा तळ दिसतोय, एवढी पातळ अशी याची मी लाटी लाटून घेतलेली आहे. आता ही लाटी साईडनं क्रॅक गेलेले आहेत, कारण पीठ आपण बऱ्यापैकी घट्ट मळलेलं आहे, त्यामुळे एकसारख्या पुऱ्या याव्यात यासाठी एखाद्या वाटीने किंवा एखाद्या डब्याच्या छोट्या टोपणाने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. त्यामुळे सगळ्या आपल्या कडाकण्या एकसारख्या आकाराच्या आणि अगदी गोल गरगरीत होतील. आता या कडाकण्यांना टूथपिकने एक छोटंसं होल करून घ्यायचं आहे, कारण या कडाकण्यांची माळ आपण घटाला बांधणार आहोत. बघू शकता छान अशी एकदम पातळ ही कडाकणी आपली तयार आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी सुद्धा कडाकणी बनवून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. कडाकणी तळून झाल्यानंतर त्यामध्ये दोऱ्याने आणि सुईने जर आपण ते ओवायला गेलो तर ते ओवल्या जात नाही किंवा त्यावेळी कडाकणी तुटली जाते. त्यामुळे अशी पारी लाटून झाल्यानंतरच त्यावरती टूथपिकने होल करायचं आणि मगच त्या कडाकण्या तळून घ्यायच्या. त्यामुळे अगदी सहज यामधून दोरा ओवला जातो. त्यामुळे या कडाकण्यांची माळ आपल्याला सहजच ओवता येते. याच पद्धतीने मी बाकीच्याही 5-6 पुऱ्या लाटून घेतल्या आणि आता या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय की नाही हे चेक करण्यासाठी त्यामध्ये पिठाचा एक गोळा टाकून घ्यायचा.
बघू शकता छान असे बुडबुडे येत आहेत, पण हा गोळा करपलेला नाही, म्हणजेच तेल आपलं कडाकण्या तळण्यासाठी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. हा पिठाचा गोळा काढून घ्यायचा. आता यामध्ये कडाकणी तळून घेऊयात. कडाकणी तळताना मध्यम गॅसवरती तळा. गॅसची फ्लेम हाय किंवा लो ठेवू नका. हाय जर फ्लेम ठेवली तर यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामधला गूळ लगेचच करपला जातो आणि कडाकणी काळपट अशी दिसते. व्हिडिओमध्ये बघू शकता दोन्ही साईडने या कलरवरती कडाकणी तळून काढायची. जास्त पण तुम्ही तळू नका, कारण याची कुकिंग प्रोसिजर चालूच असते. कडाकणी तेलामधून जरी बाहेर काढली तरी त्याचा कलर आणखीन थोडासा डार्क होतो. दुसरीसुद्धा कडाकणी मी इथे तळताना दाखवत आहे. याच पद्धतीने सगळ्या कडाकण्या सोनेरी कलरवरती मी मध्यम गॅसवरती तळून घेतल्या. लो फ्लेमवरती सुद्धा कडाकणी तळल्यामुळे जास्त तेल पिण्याची शक्यता असते. अशा प्रकारे सगळ्या कडाकण्या माझ्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता किती छान एकसारख्या अशा या कडाकण्या आपल्या दिसत आहेत.
आता या कडाकण्यांमधली एक कडाकणी मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाज तुम्ही ऐकू शकता.
बघू शकता आणि ऐकू सुद्धा शकता, एकदम कुरकुरीत आणि तेवढीच खुसखुशीत सुद्धा ही कडाकणी झाली होती. पारंपरिक पद्धतीने गुळ आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून केलेल्या कडाकण्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.